विश्रांतीनंतर बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढची बातमी. अमरावती लोकसभा मतदारसंघातून युवा स्वाभिमान पक्षाच्या उमेदवार नवनीत राणा यांच्या प्रचारासाठी आज सिने अभिनेता गोविंदा यांनी अमरावतीत हजेरी लावली होती. यावेळी अमरावतीकरांशी बोलताना गोविंदानं नवनीत राणांना खासदार म्हणून दिल्लीत निवडून देण्याचं आवाहन केलं. अमरावती लोकसभा मतदारसंघासाठी येत्या 18 एप्रिल रोजी मतदान होणार आहे. तुर्तास अमरावती लोकसभा मतदारसंघातून युवा स्वाभिमान पक्षाच्या उमेदवार नवनीत राणा या जोरदार प्रचार करत आहेत. त्यांच्या प्रचारासाठी शुक्रवारी सिने अभिनेता गोविंदा यांनी अमरावतीत हजेरी लावली होती. अमरावतीतल्या दसरा मैदान इथं गोविंदा यांची सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी गोविंदाला बघण्यासाठी हजारो अमरावतीकरांनी दसरा मैदानात गर्दी केली होती. यावेळी गोविंदानं आपल्या खास शैलीत अमरावतीकरांशी संवाद साधला. विशेष म्हणजे गोविंदानं अमरावतीकरांशी मराठीत संवाद साधला. तर नवनीत राणा यांना जिंकून देऊन खासदार म्हणून दिल्लीत पाठवा असं आवाहनही गोविंदा यांनी जनतेला केलं.
तुमच्या या स्थानातनं नवनीत राणा ही जरी का पक्षातली वर्गातली तुमच्यामध्ये उपस्थित आहे, परंतु मी तिला जसं म्हणणार की ती तुमच्यामधली शक्ती आहे आणि त्या शक्तीला इथून तुम्ही दिल्लीपर्यंत पोहोचवलं पाहिजे आणि हे तुमचं काम आहे असं मला वाटतं. कारण तुमची शक्ती जी आहे तिला फक्त हिरोईन असं काय बघू नका, त्याच्यात फक्त मोजू नका. कुठल्याही व्यक्तींना आपण सर्वसाधारण कन्येला पण आपण पायाला हात लावतो, कारण तिच्यात शक्ती असते आणि ती शक्ती बघत असताना आपण हात विचार नाही करायचा की ह्याचा पक्ष काय आहे, हिची जाती काय आहे, हिचा धर्म काय आहे. नाही, मला असं एवढंच माहित आहे की एक भगवती आहे, एक भगवान है और इन्हीं दोनों के बीच में आपका अपना भाग्य है, इसके अलावा कुछ भी नहीं है.